Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या परीक्षा MCQ पद्धतीने घ्याव्यात यासाठी सोलापूर शहर युवक काँग्रेस व विद्यार्थी संघर्ष समिती वतीने आंदोलन करण्यात आले. त्याला यश आले असून परीक्षा पुढे ढकलून MCQ पद्धतीने घेण्याचा निर्णय माननीय कुलगुरू यांनी जाहीर केला. आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नाला यश. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या परीक्षा सोमवारपासून सुरू होत आहेत. कोरोना महामारीमुळे शिक्षण ऑनलाईन झाले असल्याने परीक्षा MCQ code पद्धतीने घ्याव्यात या मागणीसाठी शहर युवक काँग्रेस, विद्यार्थी संघर्ष समिती, प्रहार संघटना यासह अन्य संघटनांच्या वतीने विद्यापीठात जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी विद्यापीठाचा परिसर दणाणून सोडला. आमदार प्रणिती शिंदे यांनी परीक्षा पुढे ढकलून परीक्षा MCQ पद्धतीने घ्याव्यात अशा मागणीचे निवेदन माननीय कुलगुरू मृणालिनी फडणवीस यांना दिले होते. तसेच माननीय उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे चर्चा करून मागणी केली होती. आज आंदोलन दरम्यान युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश ढोंगरे यांनी माननीय कुलगुरू यांच्याकडे मागणी केली की विद्यापीठाने परीक्षा MCQ पद्धतीने घ्याव्यात आणि त्याचे परिपत्रक जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचे सांगितले. या मागणीचा विचार करून माननीय कुलगुरू मृणालिनी फडणवीस यांनी परीक्षा पुढे ढकलून 14 जुलै रोजी परीक्षा होतील आणि ते परीक्षा MCQ पद्धतीने होतील असे जाहीर केले. यावेळी विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यापीठ परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश ढोंगरे, प्रहार संघटनेचे अध्यक्ष अजित कुलकर्णी, काँग्रेस बेरोजगार विभाग अध्यक्ष रुपेश गायकवाड, माननीय परिवहन सदस्य तिरुपती परकीपंडला, NSUI अध्यक्ष सुमित गडगी, सुनील सारंगी, योगेश माग्रम, विद्यार्थी प्रतिनिधी अभिषेक थोरात, संदीप क्षीरसागर यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर विद्यापीठाच्या परीक्षा जाहीर झाल्या होत्या. या परीक्षेमध्ये आमचे सोलापूर शहर युवक काँग्रेस व तसेच आमदार प्रणितीताई शिंदे, मान्य उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत साहेबांनी मान्य विद्यापीठाचे कुलगुरू फडणवीस मॅडम यांना सांगितलं होतं की MCQच्या पद्धतीने आपण परीक्षा घ्याव्यात आणि परीक्षा पुढे ढकलाव्यात. यावरती कुलगुरू मॅडम यांनी परीक्षा पुढे ढकलल्या होत्या. तर परीक्षा काही पुढे ढकलल्या होत्या, काही त्याच ठिकाणी त्या परीक्षा होत्या आणि MCQच्या पद्धतीच्या परीक्षा नव्हत्या. आमच्या मागणी होती की MCQ पद्धतीने परीक्षा घ्या आणि परीक्षा पुढे ढकला. या मागणीवर आज सकाळपासून 10 वाजल्यापासून उन्हातानामध्ये विद्यार्थी हजारोच्या संख्येने इथे उपस्थित झाले. या विद्यार्थी एकजुटीचा विजय आपण म्हणला पाहिजे, कारण आपण पाहत होतो की कुठलाही विद्यार्थी पाणी पिला नाही, कुठलाही विद्यार्थी जेवण केलं नाही. जोपर्यंत विद्यापीठ परिपत्रक काढत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही असा त्यांना इशारा दिला होता. त्या पद्धतीने कुलगुरू यांनी आम्हाला शिष्टमंडळ बोलवलं. आमच्या शिष्टमंडळाने व्यवस्थितरित्या त्यांनी ज्या ज्या प्रश्न आम्हाला विचारले त्या त्या प्रश्न उत्तर आम्ही सविस्तर मांडली आणि त्या उत्तराला लागूनच त्यांचं कुलगुरूंचं शिष्टमंडळ खाली आलं आणि आमच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण मागण्या मान्य केला. हा सर्व विजय सर्व विद्यार्थी एकजुटीचा होता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.